अंबरनाथमध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार योजनेअंतर्गत बेरोजगार उमेदवारांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा शनिवारी महात्मा गांधी विद्यालयात संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तसेच राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दिलीप कणसे, लक्ष्मण पंत, रुपाली लठ्ठे, रोझलीन फर्नांडिस यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वी पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाला हजारो युवक युवतींनी उपस्थिती लावून रोजगार संधीचा लाभ घेतला. या मेळाव्यात BPO, banking आणि वित्त, रिटेल, रायडर्स, पिकर आणि पॅकर, FMCG, real estate, logistic, hospitality या क्षेत्रातील नामांकित 60 कंपन्यांनी सहभाग घेतला होता. इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेतल्यानंतर त्यांना त्वरित ऑफर लेटर देण्यात आले. युवा पिढीच्या सशक्तीकरणासाठी अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे मत गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केले.
आज महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आज समाजामध्ये तसं पाहिलं तर फार मोठी समस्या म्हणजे बेरोजगारी आहे आणि आई वडिलांना त्या समस्या इतक्या सतवतात की मुलगा मोठा झालेला आहे, त्याला नोकरी नाही, मुलीला शिकवले तिला नोकरी नाही. जॉब भरपूर आहेत परंतु कॉर्डिनेशन नसल्यामुळं, म्हणजे कंपनी मालकाचं मुलांबरोबर कॉर्डिनेशन नाही, मुलांना कंपनी मालकाशी कॉर्डिनेशन नाही, हे कुठेतरी एका छताखाली आणून त्यांचं कॉर्डिनेशन करून या जे नवतरुण आहेत त्यांना नोकरी मिळावी या उद्देशाने हा मेळावा भरवलेला आहे, जेणेकरून आईवडिलांचं एक टेन्शन दूर होईल आणि मुलं कामाला लागतील या उद्देशाने हा मेळावा भरवलेला आहे.
नोकरी देणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी रोजगार कामगार भेटत नाही आणि कामगारांना सुद्धा त्या ठिकाणी नोकरी भेटत नाही. तर त्याचं एकच कारण आहे की कुठंतरी या दोघांमध्ये असणारा एक तुझ्या किंवा दोघांमध्ये असणारी एक दरी आज निश्चितच या कार्यक्रमांचे आयोजक सन्माननीय कणसे साहेब, सन्माननीय आप्पा कुलकर्णी, सन्माननीय रोज मॅडम, सन्माननीय रुपाली लट्ठेताई, सन्माननीय लक्ष्मण पंत यांच्या माध्यमातून ही दरी आज कुठेतरी भरण्यात आली आणि नक्कीच आज त्यांच्या माध्यमातून माझ्या अंबरनाथ शहरातील परिसरातील बहुतेक युवकांना, युवक युवतींना खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज रोजगार उपलब्ध देखील केलेला आहे. मी या ठिकाणी उपस्थित सर्वच कंपनीच्या HRचं देखील स्वागत करतो.
याप्रसंगी स्वप्नाली शिंदे, श्रद्धा गुंजाळ, मंजू धल, पूजा रणदिवे, रुपाली लठ्ठे, सुरेखा शहा, उज्ज्वला कबरे, सुनीता लयाळ, खानजी धल, संतोष शिंदे, दिलीप कोतेकर, दिलीप हांडे, बापूसाहेब शिंदे, साईनाथ गुंजाळ, रमण वैती, शिवशंकर रेड्डी, महेश मोरे, कमलेश खोसे, अजिंक्य लोंढे, कुसुम रोहिदास, वृंदा पटवर्धन, नेहा गोसावी, कृष्णा सरोदिया तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने तरुण वर्ग उपस्थित होता. Bureau report, NyayDarbar, Ambernath.